आज आपण कोणालाही सहज बनवता येईल असा अयंगर बेकरी स्टाईल रवा केक कसा बनवायचा इथं मी सांगणार आहे. हा रवा केक बनवताना कढईमध्ये बनवलेला आहे. इथं कसलाही ओव्हनचा वापर केलेला नाही आहे किंवा हा रवा केक बनवताना मैद्याचाही अजिबात वापर केलेला नाही आहे किंवा अंड्याचाही वापर केलेला नाही आहे. हा रवा केक अगदी अयंगर बेकरी स्टाईल तयार होतो. हा रवा केक अगदी जाळीदार, मऊ लुसलुशीत आणि हलका फुलका तयार होतो. हा केक तुम्ही घरच्या साहित्यापासून सहज बनवू शकता. तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्येच कप मेजरिंगने दोन कप बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही वाटीच्या प्रमाणातही घेऊ शकता. रवा घेताना मोठा रवा वापरायचा नाहीये, बारीकच रवा वापरायचा आहे. त्यामध्येच कप मेजरिंगने एक कप साखर, चार ते पाच विलायची घ्यायच्या आहेत. विलायची त्या फोडून घालायच्या त्याच्यामध्ये. ते झालं की मिक्सरला हे एकदम बारीक करून घ्यायचे. तर बघू शकता, हे जे बारीक करून घेतलेलं आहे आपण हे प्रीमिक्स म्हणूनही वापरू शकतो आणि स्टोअर करू शकतो. तर इथे एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये त्याच मेजरिंग कपने अर्धा कप दही घेतलेले आहे. दही रूम टेम्परेचरचंच असावं. त्याच मेजरिंग कपने एक कप तेल घ्यायचे. तेल घेताना कुठल्याही वासाचं तेल वापरायचं नाही किंवा उग्र वासाचं वापरायचं नाही आहे. तिळाचं, मोहरीचं तेल वापरायचं नाही आहे. दही आणि तेल हे चांगलं मिक्स करून घ्यायचे आणि त्याच्या गुठळ्या मोडायच्यात. त्यामध्ये जे आपण प्रीमिक्स तयार केलं होतं ते ॲड करायचे. त्यामध्येच मेजरिंग कपने एक कप दूध घेतलेलं आहे. दूध इथं मी गरम करून थंड केलेलं आहे. दूध थंड नसावं, रूम टेम्परेचरचंच घ्यायचे आणि हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचे. मिक्स करताना सगळ्या गुठळ्या मोडायच्यात, म्हणजे आपला केक छान तयार होतो. तर त्याचं बॅटर अशा प्रकारे तयार झालं पाहिजे. खूप पातळ करायचं नाही आणि घट्टही करायचं नाही आहे. आता त्याच्यावरती झाकण ठेवून हे बॅटर असंच दहा मिनटं साईडला ठेवायचे, म्हणजे आपला रवा चांगला भिजतो. तोपर्यंत आपण केक टीनची तयार करूया. टीन तयार करताना त्याच्या बेसला आधी तेल लावून घ्यायचे. जर तुमच्याकडे टीन नसेल तर तुम्ही कुकरच्या भांड्याचाही वापर करू शकता. तेल लावून झालं की बटर पेपर लावायचा आहे त्याला. जर तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही गव्हाचं किंवा मैद्याचं पीठ वापरू शकता. वापरताना फक्त भुरभुरायचे वरती. बटर पेपर लावून झाला की त्याच्यावरती परत तेल लावून घ्यायचे. तेल लावताना चारी बाजूलाही लावायचे, म्हणजे केक आपला चिकटला जात नाही, पटकन निघतो.
तर हा आपला अशा प्रकारे केक टीन तयार झालेला आहे. तर इथे एक मी कढई घेतलेली आहे. कढई घेताना पसरट कढई घ्यायची आहे, त्याच्यामध्ये स्टँड ठेवायचे. स्टँड ठेवून झालं की त्याच्यावरती झाकण ठेवून ही कढई अशीच दहा मिनटं प्री हीट करायला ठेवायची आहे. दहा मिनिटांनी तुम्ही बघू शकता केकचं बॅटर छान भिजलेलं आहे, म्हणजेच की रवा पण छान फुललेला आहे. त्यामध्ये त्यामध्येच मेजरिंग कपने एक कप दूध घ्यायचे. दूध नॉर्मल टेम्परेचरचंच वापरायचे. दूध आणि ते सर्व मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झालं की त्यामध्ये बेकिंग पावडर एक चमचा, पाव चमचा खाण्याचा सोडा. जर तुमच्याकडे बेकिंग पावडर नसेल तर तुम्ही एक सॅचेट इनोचंही वापरू शकता. हे छान मिक्स करायचे. त्याच्यामध्ये मिक्स केलं की बॅटर छान फुलते, म्हणजेच की आपला खाण्याचा सोडा त्याच्यात ॲक्टिव्ह होतो. ॲक्टिव्ह झाल्यानंतर हे सर्व बॅटर जो आपण टीन तयार केलेला आहे त्या टीनमध्ये ओतून घ्यायचा आहे. ही कृती फास्ट करायची आहे. हे सर्व बॅटर त्याच्यामध्ये ओतून झालं की जो टीन आहे तो टॅप करायचा आहे, म्हणजेच आपटायचा आहे. त्याच्यामध्ये जे एअर असतील ते निघून जातात. त्याच्यावरतीच मी गार्निशिंगसाठी बदामाचे काप ॲड केलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणतेही ड्रायफ्रूट्स वापरू शकता. तर दहा मिनिटांनी आपली कढई चांगली प्रीहीट झालेली आहे. त्याच्यावरचं झाकण काढायचं आहे आणि त्याच्यामध्येच जे आपण केक टीन तयार केलेला आहे तो ठेवायचा आहे. ठेवून झाला की त्याच्यावरती झाकण ठेवायचे. झाकण ठेवताना झाकण पॅक असावं आणि त्याच्यावरती कुठलीही जड वस्तू ठेवायची आहे. मी इथं खलबत्ता ठेवलेला आहे आणि हा केक असाच चाळीस ते पंचेचाळीस मिनटं बेक करून घ्यायचा आहे. चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांनी तुम्ही बघू शकता केक छान बेक झालेला आहे. कलर पण खूप सुरेख आलेला आहे त्याला. केक बेक झाले का नाही ते ओळखण्यासाठी सुरीने एकदा चेक करून घ्यायचे. त्याला पीठ अजिबात लागत नाही, म्हणजेच केक छान बेक झालेला आहे. आणि हा केक असाच थंड करायला ठेवायचा आहे. थंड झाल्यानंतरच हा केक कट करायचा आहे. हा केक एकदम स्पॉन्जी आणि जाळीदार तयार झालेला आहे आणि हा केक असाच थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतरनं सुरीच्या साहाय्याने साईडच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्यात अशा प्रकारे. मोकळ्या झाल्या की त्याच्यावरती प्लेट झाकून तो उलटा करायचा आहे. तर तुम्ही बघू शकता अजिबात केक हा चिटकलेला नाही आहे टीनला आणि त्याच्यावरचा बटर पेपर काढून घ्यायचा आहे.
तर तुम्ही बघू शकता की एकसारखा रंग छान आलेला आहे केकला, गोल्डन कलर आलेला आहे आणि छान जाळीही पडलेली आहे त्याला. हा केक थंड झाला की कट करून घ्यायचा आहे. कट करताना तुम्ही बघू शकता अगदी अयंगर बेकरीमध्ये मिळतो तसा मऊ लुसलुशीत जाळीदार हा केक आपला तयार झालेला आहे. एकदम मस्त असा स्पॉन्जी रवा केक आपला तयार झालेला आहे.